सध्या भारताची अर्थव्यवस्था वेगाने प्रगती करत आहे. अशा परिस्थितीत भारतातील टॉप 10 श्रीमंताची यादीत कुणाकुणाचा समावेश आहे असा प्रश्न अनेकांच्या मनात आला असेल. फॉर्ब्स 2024 मधील टॉप 10 श्रीमंतांची यादी जाहीर केली आहे. या यादीमध्ये mukesh ambani, गौतम अदानी यांच्यासह अनेकांची नावे आहेत. चला तर मग सुरुवात करूयात. तर पहिल्या नंबरवर आहे mukesh ambani. भारतातील टॉप 10 श्रीमंताच्या यादीत mukesh ambani यांचे नाव आघाडीवर आहे. फॉर्ब्स इंडियाच्या मते यांनी एकूण संपत्ती 113.0 अब्ज डॉलर आहे. आपण त्यांच्या जागतिक क्रमांकाबद्दल बोललो तर ते 11व्या स्थानांकावर आहे. दुसरा आहे गौतम अदानी. गौतम अदानी भारतातील दुसऱ्या क्रमांकाचे श्रीमंत व्यक्ती असून त्यांचे जागतिक क्रमांकातील 16वे स्थान आहे. गौतम अदानी यांची एकूण संपत्ती 81.2 अब्ज डॉलर आहे. नंबर 3, शिव नाडर. शिव नाडर यांचे नाव भारतातील श्रीमंताच्या यादीत तिसऱ्या क्रमांकावर आहे. आपण त्यांच्या एकूण संपत्तीबद्दल बोललो तर ती 37.1 अब्ज डॉलर आहे. शिव नाडर हे HPS technologies अध्यक्ष असून ते त्यांचे जागतिक क्रमांकावरील 37वे स्थान आहे. नंबर 4, सावित्री जिंदल. सावित्री जिंदल आणि JSW कुटुंब भारतातील श्रीमंताच्या यादीत चौथ्या क्रमांकावर आहे. त्यांची एकूण संपत्ती 28.9 अब्ज डॉलर आहे. त्यांचे जागतिक रेकॉर्ड 58 आहे. नंबर 5, सायरस पुनावाला. फॉर्ब्सच्या अहवालानुसार सायरस पुनावाला हे भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्तींच्या यादीत 5व्या स्थानावर आहेत. सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाच्या सायरस पुनावाला यांची एकूण संपत्ती 25.6 अब्ज आहे. नंबर 6, दिलीप संघवी सहाव्या स्थानावर असून यांची संपत्ती 25.5 मिलियन आहे. ते सन फार्मास्युटिकल इंडस्ट्रीज लिमिटेड प्रमुख आहे. त्यांची ग्लोबल रँकिंग 69 आहे. नंबर 7, kumar birla यांची संपत्ती 18.9 अब्ज आहे. ते आदित्य बिर्ला ग्रुपचे प्रमुख असून ते भारतातील 7वे आणि जगातील 97वे श्रीमंत व्यक्ती आहेत. नंबर 8, कुशल पाल सिंग यांची एकूण संपत्ती 18.9 मिलियन आहे. हे 8व्या स्थानावर आहेत. DLF लिमिटेडच्या प्रमुखाची ग्लोबल रँकिंग 98 आहे. नंबर 9, लक्ष्मी मित्तल. लक्ष्मी मित्तल यांची 17.2 अब्ज संपत्तीसह 9व्या स्थानावर आहे. त्यांची ग्लोबल रँकिंग 102 आहे. नंबर 10, राधाकृष्ण दमानी. डीमार्टचे प्रमुख अदानी यांची संपत्ती 16.7 अब्ज असून ते भारताच्या 10व्या आणि जगात 105व्या स्थानावर आहेत. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.